नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या हप्त्यामध्ये बहुतांश शेतकरी बांधव वगळण्यात येणार आहे, अशी माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सांगितण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी काय कामं करावं लागणार आहेत, या हप्त्यापासून वंचित राहू नये, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर 17वा हप्ता 18 जून 2024 रोजी वितरित झाला होता. आता 18व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची अशी बातमी समोर आलेली आहे. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता जाहीर झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, या हप्त्याचा 18वा हप्ता येण्यासाठी आपल्याला तीन कामं महत्त्वाची अशी अट घातलेली आता केंद्र सरकारच्या माध्यमातून. पहिली अट म्हणजे ई केवायसी पूर्ण करणे, दुसरी म्हणजे बँक खात्याशी आधार संलग्न असणे, तिसरी म्हणजे लँड सीडिंग नंबर येस असणे. अशाच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले सीएससी केंद्रावर, महाई सेवा केंद्रावर लवकरात लवकरच जाऊन आपण तपासून पाहू शकता की आपले आधार कार्ड बँक खात्याशी आधार संलग्न आहे की नाही, की ई केवायसी पूर्ण आहे की नाही. लवकरात लवकर जाऊन तपासून पाहू शकता. 18व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, 18व्या हप्त्यापासून बहुतांश शेतकरी बांधव वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली कागदपत्र बरोबर आहेत की नाही पाहून घ्यावीत. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या बळीराजा यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.